ULHASNAGAR शहरात प्रतिबंधित गुटखा पोलिसांनी केला जप्त. एकूण 6,55,536 रुपयांचा गुटखा केला जप्त. ULHASNAGAR शहरात पुन्हा एकदा प्रतिबंध गुटखा आढळून आला आहे. हिललाईन पोलिसांनी टेम्पोतून गुटखा घेऊन जाणाऱ्या आरोपींना अटक केली असून गुटखा जप्त करण्यात आला आहे. बदलापूर गावात राहणारा सलमान हजरत खान आणि त्याचे मित्र सद्दाम खान आणि आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने MH 48 T 8126 टेम्पोतून महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा पदार्थ हिललाईन पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. सदर गुटखा पदार्थांची किंमत 6,55,536 एवढी असून त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आला आहे.
हिललाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक 24/11/2023 रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाण्यामध्ये पोलीस ठाणे अंमलदार वाघमोडे साहेब PSI आणि तपास अधिकारी गुन्हे प्रकटीकरण पक्षाचे बर्वे, कराळे, बागुल आणि महाले यांना माहिती मिळाली का हिललाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीतून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार आहे. अशी माहिती मिळाल्याने त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी सापळा रचून त्या ठिकाणी गाडी क्रमांक MH 048 T 8126 ही गाडी संशयावरून पकडली. त्या गाडीमध्ये झडती घेतली असता त्यामध्ये सुमारे 7,16,536 रुपयाचा गुटखा जो महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपी एक अटक केलेला आहे. त्याचं नाव आहे सलमान आझाद खान, वय 22 वर्ष, राहणार दुर्गा मोहल्ला, बदलापूर. या ठिकाणी त्याला अटक केलेले आहे 14:15 वाजता 24/11/2023 रोजी. सदर आरोपी याच्यावर 328, 272, 273, 179, 188, 34 भारतीय दंडविधान संहिताप्रमाणे तसेच गुटख्या संदर्भामधील जे सुरक्षा, अन्न सुरक्षाचे कलमे आहेत ते कलम लावण्यात आलेले आहे. सदर गुटखा कोणाला विक्री होणार होता, कुठून आणला याबाबतचा तपास चालू आहे. सदर आरोपी त्याची दिनांक 5 दिवसाची कस्टडी घेण्यात आलेली आहे. 28 तारखेपर्यंत आरोपीची कस्टडी आहे. सदर कस्टडीमध्ये आरोपीकडे सखोल चौकशी करून सदरचा मुद्देमाल त्यांनी कुठून आणला, कोणाला विकणार आहे किंवा इतर माहिती आम्ही त्याच्याकडून संकलित करणार आहोत. तपास सध्या PSI गीते साहेब करत आहेत.